आमची ओनली शेतकार म्हणजे फार्मर हु हेज वर्क फ्रॉम अ व्हेरी व्हेरी यंग एज टील नाव ॲंड ही सगळी शेतला हा ती तिजी आणि ती आयज पासून शेत रोयता या एजीचेर बसून ती शेतान आपण दांडो घेऊन शेतात देंवता मागीर आमचे आहा तिजे कडेन वेरी फ्यू पिपल इन दीस विलेज ऑफ कलांगूट हॅव दर ओन कॉर्स

हे ट्रेडिशन फुडे जाय आणि पहिला शेतां कमी जात गेलेली आवप आणि जो जर आम्ही जाय लाव वी भी वील हॅव टू गीव हेल्पिंग हँड टू ऑल द फार्मर्स आम्ही हावस्टिंग मशीन दिता पण तेंका बाहेर त्यांस ट्रॅक्टराची खूप बरो जाय हिंगा कलांगूट ट्रॅक्टर हा ड्रायव्हर ड्रायवर ट्रॅक्टर हाडलो म्हणून जायना जो ड्रायवर लागतो तेंका बी लागता तेंका सारे लागतं आम्ही जाता तितक प्रयत्न करतले सगळे शेतकऱ्यांना हेल्प करप आणि अशी जी कोणी कोणाची एज जाल्ली हा ऑलरेडी शेत येऊन त्यांट करतले नॉट ओन्ली हर वी वील आयडेंटीफाय मोर फार्मर्स इन दीस विलेज इन द विलेज ऑफ कांदोलीम इन पार्रा फटा आम्ही शेतकारांना पार्राय केल्ले केलेली आज आम्ही स्पेशली आता शेताचा सिजन स्टार्ट झालं शी केम स्पेशली इन अवर ऑफीस डे की आपलो ट्रॅक्टर आहे कितीतरी पावर टिलर आहे त्याच्याकडे त्याचे कितीतरी प्रॉब्लेम झाला सो वी वी आर ट्राईंग टू हेल्प इन विच एव अ वे वी कॅन फॉर दिस टाईप ऑफ फार्मर्स हू आर जेन्युईन जेन्युईनली स्टील ग्रोईंग द पॅडी नाजाल्यार असे एक टायम जातलो की आम्ही आमच्या भुरग्यांक जर शिकयना ही पेडी लावपाक जाय म्हणून

आणि पावली जर तुमचे रांधता बिंणता सगळेच